असं वेळ तर मार्च महिना लागलेपासून तरी असं ते ते साडेसाती लागलेले असं. हे आहे चिकन शेजवान नूडल्स आणि हे आहे चिकन हक्का नूडल्स.
स्टाईल केलेली आहे. हे बघा, हे एकच मला हेअरस्टाईल येते.
माझं ए टी एम मिळायला तयार नाही.
असं वाटतं की मला वीकनेस आलेला आहे असं वाटतं.
हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आता सकाळचं ना साडे अकरा वाजलेलं आहे. आरोहीचं स्कूल होतं, तिला आणली. गुडियाचं स्कूल नव्हतं तरी पण गुडिया ना रोज ना लवकरच उठते, लेकिन आज ना ती जरा झोपली आणि आत्ता उठली. तिला आत्ता आंघोळ घातली बघा. आणि अजून नाश्ता वगैरे काहीच नाही केले, आत्ता करायला पाहिजे. मी म्हटलं की तिला आंघोळ घातली, आता तिला तयारी करूया. तिचं तिचं ना छान छान तयारी करायला पाहिजे, तर तिला खूप आवडतं, पूर्ण सिस्टमॅटिक राहायला पाहिजे. होय ना का? तिकडं बघ, हाय म्हण. आता दाखव, आता दाखव बघा. गुडिया गुडियाला ना हे फ्रॉक ना अजिबात आवडत नाही. हे मी आज जबरदस्तीने घातलेले. किती छान फ्रॉक आहे, कम्फर्टेबल. आणि हे बघा प्युअर कॉटन आहे, तरी पण तिला आवडत नाही.
आवडतं.
आवडतं ना? मग मला किती दे. Thank you. बस बस.
मम्मा, हे फ्रॉक मॅक्सीच काय?
होय ना? चला मग आता नाश्ता करूया. बोल,
हाय.
आज काय होतं स्कूलमध्ये?
आज डान्स होतो, डान्स प्रॅक्टिस.
मतलब की स्टडी वगैरे काहीच नाही आहे, ओनली डान्स.
नाही, काही नाही. हो.
मी म्हटलं की थोडंसं हेअरस्टाईल करूया. तर स्कूलवरनं आल्यावरनं ना स्कूलला तरी दोन पोनी टेलच बांधून जाते. आता आल्यानंतर सगळं केस उठले होते म्हणून असं हेअरस्टाईल केलेली आहे. हे बघा, हे एकच मला हेअरस्टाईल येते, बाकीचं काही येतच नाही आहे. किती छान दिसायला लागले बघा. आज ना मी अप्पे करणार आहे आणि रात्रीच मी इथं वाटप काढली होती आणि इथं बाहेरच ठेवली होती. लेकिन सकाळी उठल्याबरोबर फक्त ह्यांच्या पप्पाला मी टिफिनमध्ये हेच दिले, अप्पे आणि चटणी, नारियलचं चटणी. आणि त्यांना नऊ वाजता मी काढून दिली, मग ते की करून दिली. त्याच्यानंतर हे परत मी फ्रीजमध्ये ठे ठेवली. कशाला फ्रीजमध्ये ठेवली? एक तरी एवढं ऊन आहे ना, ते खूपच फर्मेंट झाले तर मग पीठ ना खूपच आंबट आंबट होते आणि मला तरी अजिबात एवढं आंबट आंबट ना आवडत नाही. म्हणजे की जरासं आंबट ठीक आहे, लेकिन भरपूरच आंबट झाले की ते खायलाच होत नाही. त्याबद्दल म्हटलं की त्यांना मी काढून दिली एक दहा बारा. आणि नंतर परत ना आता दोन, आता बघा आम्हाला बारा वाजायला आला होता. मग एवढा वेळ कशाला पीठ बाहेर ठेवायचं म्हणून फ्रीजमध्ये ठेवली.
आणि ह्याच्यात हे पीठमध्ये काय काय आहे, फक्त तांदूळ आहे आणि उडीद डाळ आहे आणि फक्त थोडंसं एवढंसं बघा, एवढंसं पोहे घातले होते. बाकी
तेल घालून घेते. आणि हे आहे ना मस्टर्ड ऑइल आहे.
आता एक साईडचं झालेलं आहे, आता टर्न करूया ह्याला. हे बघा, मी परत तेल वगैरे कायच वापरले नाही, असंच बघा किती छान टर्न होतात, जास्त ऑइल वगैरे काय लागतच नाही आहे. आता अजून थोडे वेळ ना असं ढापून ठेवू ठेवूया. आता ना झाले असणार, चला काढूया. हे बघा आता एवढं झालेलं आहे. आता आणि परत मला करायचं आहे, आणि एक आणि एक दोन बॅच तरी करायला पाहिजे. आता पहिला काय करते, आरोहीला आणि गुडियाला नाश्ता देते आणि नंतर मी खाते. हे बघा ह्यांना दिलेली आहे नाश्ता. गरम आहे गुडिया, थांब सावकाश खा जरा, थंड होऊ दे. कसं झालं ग?
मस्त झालंय.
छान झालंय
हो. मस्त झाले आणि छान पण झाले.
होय ना? आणि हे बघा, हे ना बास्केट ट्रे वगैरे कशाला ठेवले, हे सगळं सेटअप आहे. आमचं ना टी व्ही बंद आहे. टी व्ही बंद होऊन दिवाळीला बघा आता सहा महिन्याच्या वर झाले वाटते बघा, टी व्ही बंदच आहे. मग आता काय करतात तर हे ट्रे बास्केटवर ना इथं ना मोबाईल असं इथं मोबाईल ठेवतो आणि जरा खाताना वगैरे मोबाईल बघतात, कार्टून वगैरे, त्या सेटअप आहे. लेकिन हे आता हे जो मी शूट करायला गेले बघा मोबाईल, हेच मोबाईल यूज करतो. ते आता मला म्हणतात की मम्मा लवकर शूट घे आणि मोबाईल दे मला, थोडंसं आपण ना कार्टून बघतो. मी माझ्यासाठी ना कॉफी करून घेते. माझ्याकडे ना गूळ पण संपलेला आहे आणि गुळाचं पावडर पण संपलेलं आहे, त्याबद्दल ना साखर घालते. मला साखर घातलेला असं पण जरा आवडत नाही, लेकिन कॉफी नाही पिली तर मला जरा पण हे वाटत नाही आहे, म्हणजे की असं वाटते की मला वीकनेस आलेला आहे असं वाटते. आता हे बघा इथं माझं सेकंड बॅच पण झालेलं आहे. बरोबर साडेबारा वाजले बघा. आणि पहिला मी कॉफी पिते, थोडंसं कॉफी पिले की जरा बरं वाटतं मला.
हे बघा माझी कार दीदीची.
थोडंसं आप्पे झालेलं आहे. हे माझा आहे नाश्ता.
हो, माझं नाही, तुझं. माझं आहे ते तुझं.
मला ना नारियलचं चटणी ना खूप खूप म्हणजे खूपच आवडते.
म्हणून
तुझ्या बाळाचा खाणार. हे बघा किती सॉफ्ट झालेलं आहे.
मी काय नाही खाल्लं ते मम्मा खोटं बोलते.
हे बघा
मम्मा खोटं बोलतो. मी काय नाही खाल्लं सकाळपासून आणि माझं काय होतं ती?
आत्ता बघा पाच वाजलेलं आहे. आरोही ट्युशनवरनं आली आणि हे बघा गुडिया काहीतरी खेळते आणि दोघांचं काय भांडण पण चालू आहे. आणि हे बघा ऊन बघा किती आहे.
माझी
भरपूरच ऊन आहे, तरी पण दुपारी एक तास झोपली होती मी.
माझी
ते झोप पण काय बरोबर नाही, काय नाही, कारण की ए सी पण बंद आहे, फॅनचा वारा पण कसलं काय ते गरम गरमच लागतं. आणि माझं एक झालं तर दोन दिवस झाले माझे परत हे माझे एक डोळे दु दुखायला लागले. हे बघा एवढं भांडे पडलेलं आहे, पाणी नाही आहे. आता सात वाजलेले आहे आणि डोळे तरी माझे एवढं दुखायला लागले ना खरंच. आणि माझं ए टी एम मिळायला तयार नाही, किती शोधायला लागले मी. मी जास्तीत जास्त ठेवलं तर इथंच ठेवते माझं ए टी एम, तरी पण मला डाऊट आहे की इथं वगैरे शोधून बघूया म्हणून, क्योंकि एक एकदा विसरून मी ना ह्याच्यात पण ठेवते.
फोटो आले. हे माझा मामाचा फोटो फोटो मामाचा.
असलं तर ना ह्याच्यामध्ये जसं आलं पाहिजे की ह्याच्यामध्येच नाही आणि असं मला एवढं तरी डेफिनेट आहे की मी कुठं बाहेर वगैरे सोडली नाही आणि कुठं पर्समधून वगैरे पडलं पण नाही माझं. असं वेळ तर मार्च महिना लागलेपासून तरी असं माझं काय म्हणतात ते ते साडेसाती लागलेले आहे असं वाटतंय बघा. एक एकदा खरंच ना खूप म्हणजे खूपच कंटाळा येते बाई लाईफनं तरी. हे मार्च महिना लागल्यापासून ना पहिला सुरुवात झालं गॅस खराब झाला, गॅसचा प्रॉब्लेम झाला, ते दोन तीन चार दिवस त्याच्यामध्येच गेलं. त्याच्यानंतर झालं हे ए सी खराब झालं माझं. आता हे पण पंधरा दिवस झाले, लेकिन ह्याचं पण काय अजून तो ए सीवाला यायलाच तयार नाही हे. त्याच्यानंतर आता ना काल काय झालं, कुकर खराब झालं माझं. अर्ध ना जेवण शिजलं होतं, अर्ध नाही शिजलं, म्हणजे की कुकरचं ना काय झालं काय माहित नाही, ते सिटीच व्हायला तयार नाही. ते आता रिपेरीला देऊन आले काल. झाल्यानंतर आता हे आता ए टी एमचा प्रॉब्लेम होऊन बसलेला आहे. ए टी एम कुठं गेलं काय गेलं अजिबात काय मिळायला तयार नाही. खूप दिवस झाले कायच बाहेरचं खाल्लं नाही असं बघितलं तर. त्याबद्दल आज म्हटलं की कुकर पण आपलं खराब झालं होतं, त्यावर बाहेरच मागं हे केले, त्याबद्दल ना नूडल्स आणलेले आहे बघा. हे आहे चिकन शेजवान नूडल्स आणि हे आहे चिकन हक्का नूडल्स. आठ वाजलेले आहे, चला मग आता आपण जेवण करून घेतो. चला मग आता हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care.